महिला मंडळ थोडेसे लाजतात आहे, त्या तयार करून ठेवलेले. तर आजचा आपला जेवणाचा बेत असणार आहे. हाय मंडळी, मी सागर डांगे, Kokan Cha Raja यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आपण गावी आलो आहे लांजाला. तर तृप्तीची बहीण आहे मोठी प्रतीक्षा, तर ती आज चुलीवरचं चिकन बनवणार आहे.
प्रतीक्षाबाई.
हे बघा, तर त्याची व्हिडिओ आज तृप्ती करणार आहे. तर थोडासा ॲडजस्ट करा, <laughs> तृप्ती फर्स्ट टाइम बनवते आपली व्हिडिओ.
काय ग बाया कुठे पळाली?
आज तृ आज तृप्ती व्हिडिओ बनवणार आहे चुलीवरचं चिकन.
व्हिडिओ मी बनवणार आहे, बाया फोन तू देते.
हां हां तो थोडंसं तुम्ही ॲडजस्ट करा, कारण का फर्स्ट टाइम तृप्ती मोबाईल म्हणजे हँडल करते म्हणजे हां.
तू बोलव तिला, तापला सांग. काय नाही गेली.
तर कधी आपल्याला वेळ भेटला नाही तर कमी कमी तृप्ती तरी पुढे आपला असं व्हिडिओ गावचे बनवत जाईल. तर आपण आता घे बघा, चिकन घेतलेलं आहे, गावठी चिकन आहे आणि त्याचबरोबर आता मसाले काढून घेतोय आपण. ये तृप्ती तू
हम्म. त्याला मसाला लाव.
आज ताई बनवणार आहे. हे घे बाबू,
तू लाव, मला काढायला सांगता येतो मोबाईल.
हां ये. आता ताई चुलीवरचं चिकन बनवत आहे. तर चल जा
ताई
बघ माझं
बोल, आणि आता काय काय करणार आहे ते सांगायचं. तर तू थोडी तुम्ही ऍडजस्ट करा, फर्स्ट टाइम तृप्ती व्हिडिओ हे करते. हां, आपण चिकनला मसाला लावून घेऊ.
चिकन मध्ये मसाला लावून घेते.
नको बघ आता भडको वेगळा येतोय.
नाही राहून दे,
फक्त हे काढा ना, खालचं काढा मिक्स करताना. आणि दे मावशी, मी काढते ते व्हिडिओ.
हां नाही राहून दे, काय नाही. काय काय करणार आहे
हळद टाक ह्याच्यात थोडे. आणि चिकन मसाला नाही आणलेला.
तर काय काय यूज करणार आहे ते बोलायचं.
मसाला
लांबून काढ, काय नाही होत. इकडं काढ, हे दोघींचा पण काढ मग. हम्म. तर आपण मसाले यूज करणार आहे. हा काय आहे, हळद, हळद आहे.
हळद हळद
असं
लसूण ठेचली. अजून मिक्स तिखट करू?
पूर्ण आपण पहिला चिकनला आहे ना मसाला लावून घेऊया, जेणेकरून ते मसाला पूर्ण चिकन मध्ये मुरून जाईल आणि चिकनची टेस्ट वाढेल.
तिखट नको. नको.
असं बोलत नाही, समजलं? असं बोलायचं. हम्म नुसतं मुखावर राहू नको.
ते हे केलेस, ठेचून घे,
हा, तर आपण पहिला हा आपला टोप गरम होईपर्यंत आपण बाकीचा मसाल्याचा आपण तयार करून घेऊया.
लसूण ठेचून घेतोय. हम्म.
आणि तृप्ती लसूण ठेचून घेते.
अशी मार ना आडवी,
आडवी मार ना
आडवी मारायची.
म्हणजे ते काळं लागलं त्याला. तेलाचा डबा दे इकडं.
तर जरा वरतून घे. हा असं घे, जरा बसूनच घे त्यांच्याकडे.
दालचीन नाही घेतलेली.
तृप्ती तू हे ठेवू, असं हे करू नको. आपण थांबव. आता तेल टाकून घेऊया आपण.
आणि चुलीवरचं चिकन हे खूप चविष्ट पण लागते आणि गावच्या पाण्याला माहीत चव असल्यामुळे ते चिकन अजून म्हणजे जे कोंबडीचं आपलं हे मटण आहे ते अजूनच स्वादिष्ट लागतं.
हम्म.
आता तृप्ती फोडणी देते.
लसूण टाकते.
हां, लसूण टाकले ना,
तिखा लाल मसाला फोड. हं? हं.
हम्म.
थांब टाक.
आपण त्याच्याचबरोबर आता मसाला पण यूज करणार आहे.
थांब थांब, टाकू दे. पुरेल काय तेवढं?
तुम्ही इकडनं घे तृप्ती, जास्त साईडला इथे बस, असं बस, म्हणजे आज बस तू खाली आता ढोपरावर घे.
नाही, इतकंच आहे.
हां बस आता बरोबर.
तेजपत्ता टाकायला पाहिजे होता. तेजपत्ता आणलेला नाही, आणायला सांगितलं होतं.
आपण मसाला टाकून घेऊया,
बस टाक सगळा.
सगळा टाकाय.
जास्त कलर यायला पाहिजे ना.
त्याचबरोबर आता आपण
दोन्ही मिळून मसाला.
चिकनला म्हणजे आपण चिकनला पूर्ण मसाला लावून घेतला आहे आणि मसाला लावून दहा मिनटं झालेली आहे ऑलमोस्ट, त्याच्यामुळे तो मसाला चांगला चिकनमध्ये मुरलेला आहे.
आता चिकन टाकायचं.
हो. आमचे महिला मंडळ थोडेसे लाजतात आहे, त्याच्यामुळे बोल बोलत नाही, मी साईडला राहून थोडंसं गायडन्स करतोय. बोल तृप्ती.
घेते मी पाणी. आता चिकन फिरवून घ्यायचं.
हां चला बोलायचं. बघ
मम्मा टोप.
हात बघा,
थोडंसं पाणी.
हे जे पाणी.
बस बस. वाफेवरच शिजवूया ना. काय? हम्म हम्म वाफेवर.
हम्म.
जास्त पाणी नाही. जास्त पाणी नाही.
चुलीवरचं जेवण खूप दिवसांनी खातोय, गावी आल्यावरच ते खायला आपल्याला भेटते आणि त्याची चव एकदम बोलतात ना की निराळीच असते, खाण्याची मजा आहे ती वेगळीच आहे.
मीठ नंतर टाकू.
मीठ नंतर टाकणार आहे. अच्छा, प्रत्येक प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं असं हे असतं की आपण काय काही जण मीठ अगोदर टाकतात तर काय काही जण नंतर टाकतात.
हम्म.
आणि गावी जास्त वाटप यूज नाही करत, जसं आपण मुंबईला करतो तसं जास्त वाटप यूज नाही करत, तरी पण त्या चिकनला वेगळीच टेस्ट येते.
हाय. आता किती आता किती वेळ ठेवणार आहे आपण चिकन?
आता काय तर समजायला अर्धा तास.
अर्धा तास ना? हा, चुलीवर थोडासा टाइम लागतं पण होईल तर एकदम मस्तच होईल.
हम्म.
तर तिथपर्यंत आपण चला थोडा वेट करूया. तर आता आपण चिकन बघूया झालंय का. ते बघा चिकन झालेलं आपलं रेडी. आणि आपण हाडं होती म्हणजे थोडीशी आपण हाडं काढून घेतो त्या चिकनमधली, तर त्याचा आपण भातावर असं हे केलं आहे, रसा बनवलेला आहे मस्तपैकी झणझणीत.
रस्सा.
तर याच्यानंतर आता आपण वडे बनवणार आहे. तर हे वड्याचं पीठ आहे, हे काय ठेवलं आहे तृप्तीमध्ये?
हे कोळसा ठेवलाय, ते असं घट्टपणा येण्यासाठी.
कशाला ठेवला तो? घट्टपणा येण्यासाठी आणि फ्लेवर येण्यासाठी ना त्याचा.
हम्म.
तर त्यासाठी बघा असा मध्ये कोळसा ठेवून देतात. तर ह्या आता हा वड्या तृप्ती ह्याच्या चुलीवरच वडे बनवणार आहे.
हे बघ सागर,
काय करपला?
पाय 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 घासले, अं, भाजून हे केले
अच्छा, भाजेल ते काय करणार, खाणार ते.
हातात.
अच्छा, तर हे पाय भाजलेले आहे बघा कोंबडीचे. तर आता हे कोणाला, भाऊंना भाऊंना खूप आवडतात, त्याच्यामुळे तर मी पण खाऊन बघतो नंतरला थोडंसं. तर आपलं चिकन रेडी आहे आणि रसा पण तयार झालेला आहे.
बाय, हा टेबल घे.
आता आपण काय वडे बनवूया ना याच्यानंतरला.
हा, लाकूड लागणार आहे.
ही आपली आहे स्वयंपाक खोली, म्हणजे जिथे आपण जेवण बनवतोय ती. तर गावी असं असतं आणि मस्त वाटते बघा. हे बघा गावचं म्हणजे असं जे आपण मुंबईत राहणाऱ्या घरापेक्षा साधं आणि मस्त आणि शेण सारवलेलं आहे बघा. आणि अशा घरी राहायची मजाच काहीतरी वेगळी असते. आणि सूर्यप्रकाशाचं उजेड येण्यासाठी पण हे बघा असं काच लावतं, म्हणजे आपल्याला लाईटची पण गरज भासत नाही यावी. तर आपल्या घरात लहान पोरं पण खूप आहे, त्याच्यामुळे सगळेजण खेळतात आहे, कोणी रडत आहे, सगळं असा आवाज येतोय आपल्याला खूप. चला तर आता वडे आपण बनवूया. कढईत आपण तेल ठेवले आणि छोटा कशाला केलेला ते वडा?
ते चुलीवर पहिला वडा चुलीवर ठेवायचा असतो.
पहिला वडा हा चुलीसाठी ठेवतात.
तेल गरम झाले काय बघतात.
हा, चुलीसाठी.
अच्छा, तर हा वडा असेल तर चुलीसाठी ठेवतात. तिथे आपण छोटे छोटे गोळे करून ठेवलेले आहे. तर आज वडे तनू करणार आहे. झालंय का गरम? झालंय ना?
हा झालं.
तर आता तिने ऑलरेडी हे तयार करून ठेवलेले. तर आजचा आपला जेवणाचा बेत असणार आहे वडे आणि चिकन. तेल पण चांगलं मस्त असं तडतडीत एकदम गरम झालेलं आहे.
आता आपण बघूया की वडे, हे तेल आहे ना,
हम्म.
हा, ते लावले.
तेल आपण ते हे नाही करत आहे, काय बोलतात ते मध्ये एक भोग पाडून करतो, ते पण करू शकतो ना आपण ह्याच्यात.
भोग पाडतात हा.
ते पण करू शकतो.
तर अर्धे आपण नॉर्मल हे करणार आहे आणि अर्धे बघूया असे दोन तीन दाखवण्यासाठी आपण हे, हां बरोबर ते बरोबर.
ते शेकल्यानंतर ते.
तर आता बघू मस्त गरमागरम वडे तयार झालेले आपले. आता एक एक करून आपल्याला एवढे बनवायचे आहे. तर आपण
दुसरं टाकू होईल?
हा.
दुसरं होईल.
हा हा, पहिलाच करूया. तो येईल वाटतं.
वेळ लागतो ना वड्यांना थोडा.
हम्म.
हा.
तेल तापलं ना चांगलं.
हां चुलीवर जरासा टाइम लागतो ना.
हम्म.
आपण वडे पटापट आता इतके बनवून घेऊया आणि त्याच्यानंतरला झाल्याच्या नंतरला मग आपण त्याची टेस्ट करून बघूया की कसे झालेले
मी कुकर.
झाले.
हा.
आपला हा वडा झालाय मस्त फुगलेला पण आहे बघा. तर आपण एक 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 करून आता आपण सगळे आता वडे तळून घेऊया. म्हणजे ती एकटीच आहे त्याच्यामुळे थोडासा टाइम लागेल, पण आपण दाखवण्यापुरती तुम्हाला हे केलेलं आहे की दोन तीन वडे काढूया, त्याच्यानंतरला मग बाकीचं कंप्लीट झाल्याच्या नंतरला मी आम्ही तुम्हाला दाखवू. आणि आज पंक्तीत सगळेजण बसणार आहे आम्ही.
हा.
ठीक, तर हे आपलं आता चिकन रेडी झालेलं आहे.
थांब आलो.
हम्म.
तर आता आपण हे खाऊन बघूया कसं झालं आहे. हा रे तुम्ही पण आमच्या बरोबर आहे. तुझं नाव काय बाबू?
वेदांत.
वेदांत. आणि याचं नाव
हा काय
आकाश.
आकाश. आणि आमचे साडू आहे मोठे. तर आता आम्ही खाऊन बघायचं
आता होत नाही, थांबा.
आठवत नाही त्याला.
कसं आलं रे मित्र? मस्त आलाय ना? तर चिकन एकदमच मस्त आलेलं आहे आणि तिखट पण आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आहे नक्की आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा. चला बाय बाय.